नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आगरी सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शवला आहे. आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस मेघनाथ पाटील यांनी मंगळवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. यावेळी आमदार श्री संजय केळकर हे देखील उपस्थित होते. ठाणे, मुंबई, रायगड, पालघर, नाशिक आदी जिल्ह्यांमध्ये आगरी संघटनेचं मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचं जाळं आहे. त्यामुळे ही एक मोठी राजकीय घडामोड मानली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनण्यासाठी आणि आगरी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी आगरी सेना महायुतीला पाठिंबा देत असल्याचं आगरी सेनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे.
आज आगरी सेनेने की या चारही जिल्ह्यामध्ये जी संघटना गेली पस्तीस छत्तीस वर्ष कार्यरत आहे, यांनी आमच्या महायुतीला भरभक्कम असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. हजारो कार्यकर्ते त्यांचे या चारही ठिकाणी आहेत. मग ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, नाशिक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि मुंबईला देखील महायुतीचे उमेदवार उभे आहेत की ज्या ठिकाणी कार्यरत अशी संघटना आगरी सेना आहे. ही तिसऱ्या वेळेला पाठिंबा महायुतीला दिलाय आणि मी त्याचं स्वागत करतो. आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रधानमंत्रीपदी पुन्हा एकदा बसले पाहिजेत आणि देशाची एकता, अखंडता आणि देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीने त्यांनी हा पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत करतो. भूमिपुत्रांना महायुतीच न्याय देऊ शकते हे या ठिकाणी या माध्यमातून देखील यामुळे अधोरेखित झालेलं आहे.
आज आगरी सेनेच्या वतीनं मी आगरी सेनेचा सरचिटणीस या नात्यानं आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी साहेब यांच्या वतीनं जाहीर करतो की महायुतीचे जो जो उमेदवार आहे तो उमेदवार नसून प्रत्येक ठिकाणी मोदी साहेबच उभे आहेत, हे लक्ष ठेवूनच संपूर्ण आगरी सेनेने महायुतीचे सर्वात सर्वात जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी हा बिनशर्त पाठिंबा हा जाहीर केलेला आहे.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसंच मुंबई आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघांसाठी निवडणूक जाहीर झाली होती. ही निवडणूक आता अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. शिक्षक आमदारकीची निवडणूक दहा जूनला जाहीर झाल्यामुळे लोकसभेची निवडणूक ड्युटी आटोपून सुट्टीवर जाणाऱ्या शिक्षकांच्या आनंदावर विरजण पडलं होतं. मात्र आता निवडणूक आयोगाने शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची ही निवडणूक पुढे ढकलल्याचा निर्णय घेतला आहे. तुमच्याकडे पन्नास खोके, अलिशान गाड्या, हेलिकॉप्टर आहेत, तर राजन विचारेंकडे बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे संस्कार असल्याचा टोला खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी शिवसेना आणि महायु महायुतीला हाणला आहे. शिवसेना इंडिया आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ठाणे शहरातील इंदिरानगर नाका येथे जाहीर सभा संपन्न झाली. ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर येथे प्रचाराचं वादळ पाहायला मिळत असून नागरिकांचा, मतदारांचा पूर्ण पाठिंबा मिळतो आहे. इंदिरानगर येथे झालेल्या जाहीर सभेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजप हटवा लोकशाही वाचवा असा निर्णय दिला. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मनोज शिंदे, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष श्री सुहास देसाई, समाजसेवक आलम बाबा यांच्यासह काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण उपस्थित होते. हिंदी भाषिक समाज किंवा उत्तर भारतीय जनता एक वेळ बंडखोरी करेल, पण गद्दारी कधीच करणार नाही, असं दुबे यांनी या सभेत बोलताना सांगितलं. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा. ठाणे महानगरपालिकेतील ज्येष्ठ माजी नगरसेविका परिषाताई सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त श्री गणेश टाक यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना भिडणाऱ्या, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या, या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रसंगी आंदोलनात्मक भूमिका घेणाऱ्या नगरसेविका परिषाताई सरनाईक यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त श्री गणेश टाक यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे कल्याण आणि ठाणे लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे साहेब आणि नरेश म्हस्के साहेबांना आपला दवाखाना आणि वन रुपी क्लिनिकच्या वतीने जाहीर पाठिंबा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
हार जीत ही लपंडावरे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे अध्यक्ष आणि प्रदेश प्रवक्ते श्री आनंदजी परांजपे साहेबांना वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे अध्यक्ष श्री वीरू वाघमारे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अभ्यासू नेतृत्व आणि प्रत्येक प्रश्नाला भिडणारे श्री आनंदजी परांजपे यांना पुनश्च एकदा श्री वीरू वाघमारे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरामध्ये होर्डिंगचं अनधिकृत बांधकामांप्रमाणेच पेव फुटलं आहे. शहरामध्ये तीनशे होर्डिंगचं आकारमान हे नियत आकारमानापेक्षा जास्त असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. विशेष म्हणजे शहरातील नव्वदपेक्षा अधिक होर्डिंग्ज दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त मोठ्या आकाराचे आहेत, असं देखील श्री केळकर यांनी म्हटलं आहे. घाटकोपर येथे अवाढव्य होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाला आहे. आता तरी महानगरपालिका प्रशासन जागा होईल का, असा सवाल श्री केळकर यांनी केला आहे. हा होर्डिंगचा प्रश्न गंभीर आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा होर्डिंगचं सर्वेक्षण करून तात्काळ धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग काढून टाकावेत, अशी मागणी देखील केळकर यांनी केली आहे.
मुंबईमध्ये अनधिकृत होल्डिंगच्यामुळे जे मृत्युमुखी पडले ही निष्पाप लोक होती आणि त्याबद्दल मी अत्यंत तीव्र असं दुःख व्यक्त करतो, वेदना व्यक्त करतो. खरं म्हणजे त्या त्या ठिकाणची सिस्टीम जी आहे ती त्या त्या वेळेला जर जागी झाली असती तर हे मृत्यू झाले नसते. अर्थात चौकशी अंती योग्य तो निर्णय त्या त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेतच. ठाण्याला देखील अनधिकृत बांधकामाच्या सारखंच अनधिकृत होल्डिंगचं देखील पेव फुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तर आदेश दिलेले आहेत की महाराष्ट्रभर अशा प्रकारचे जे जे होल्डिंग असतील त्याची ताबडतोब त्याचा सर्वे करा आणि ते अनधिकृत होल्डिंग जे आहेत ते काढण्याचे पण आदेश त्यांनी दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई करण्याचे पण आदेश दिलेले आहेत.
तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी देखील होर्डिंगचा विषय ऐरणीवर आणला आहे. होर्डिंगला परवानगी देताना चुकीच्या पद्धतीने परवानगी देण्यात आली असून शहरातील फुटपाथ आणि नाल्यात देखील होर्डिंग उभारण्यात आलं असल्याचा आरोप विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. माजी महापौर नरेश म्हस्के आणि माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांच्या प्रभावाखाली या परवानग्या दिल्या जात असल्याचा आरोप देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. अनेक इमारतींवर होर्डिंग उभारून मोकळ्या जागेचे उल्लंघन करण्यात आल्याचं देखील चव्हाण यांनी सांगितलं. स्मशानभूमी, कापूरवाडीच्या नाल्यात, फुटपाथ अशा अनेक ठिकाणी होर्डिंग उभारण्यात आले आहेत. भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो, याकडे देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी लक्ष वेधलं आहे.
ठाण्यातील होर्डिंगवाल्यांचं दुर्दैव आहे की काल मुंबईमध्ये होर्डिंग पडलं या ठिकाणी आणि त्यामुळे या ठिकाणी या होर्डिंगच्या विषयाला वाचा फोडली फुटली आणि ती वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी काँग्रेस करत आहे. वारंवार सातत्याने आम्ही गेली पाच वर्ष या होर्डिंगच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. होर्डिंगचे नियम, होर्डिंगचे परमिशनचे नियम धाब्यावर बसून परमिशन दिलेले आहेत जाहिरात विभागाने आणि याला सत्ताधाऱ्यांचा हे आहे, सपोर्ट आहे आणि यांनी संगनमतातून हे परमिशन दिलेले आहेत. होर्डिंगची उंची, होर्डिंगची रुंदी या ठिकाणी, होर्डिंग्स लावण्याची जी उंची असते जमिनीपासून ती या ठिकाणी, होर्डिंग कुठे लावावे या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही नियम घालून दिले, त्या सगळ्यांचं उल्लंघन करून फुटपाथवर होर्डिंग, नाल्यामध्ये होर्डिंग, सोसायटीच्या जागेमध्ये होर्डिंग, स्मशानभूमीत होर्डिंग, महापालिकेच्या वास्तूंमध्ये होर्डिंग या ठिकाणी दहा दहा फुटाचे पायलॉन्स या ठिकाणी उभे होऊन जाईल, फ्लायओव्हरच्या वरती होर्डिंग्स या ठिकाणी, अशा प्रकारे ह्या होर्डिंग्समुळे नुसतं रस्त्यावरच्या लोकांचे जीव धोक्यात नाहीत तर वाहनांनी जाणारे जे ड्रायव्हर्स असतात, वाहनांनी जाणारे, वाहन चालवणारे जे ड्रायव्हर्स असतात त्यांचं लक्ष विचलित झाल्यामुळे या ठिकाणी तिथेही ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि जीवित जीवित आणि मोठ्या प्रमाणात एखाद्या मोठ्या रेक्टरचा जर भूकंप किंवा मोठ्या ह्याने जर हे आला, जर वारा आला सोसायटी किंवा वादळ झालं, सगळे होर्डिंग्स भुईसपाट होतील आणि शेकडो लोक, लाखो लोक उद्या मरतील याच्यात. त्यामुळे या होर्डिंग्स मधून जो धंदा चालवलेला आहे सगळ्या थांबवावा या ठिकाणी. किंवा फार्स हा जो आता आज मिटिंग घेतली होती, बोलवली ऍडिशनल कमिशनर, हा फार्स आहे, आमचा आरोप आहे. याची पूर्ण न्यायालयीन चौकशी या होर्डिंगची झाली पाहिजे अशी आमची काँग्रेसची या ठिकाणी मागणी आहे.
मीरा भाईंदरच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व असलेले माजी आमदार गिलबर्ट मेंडोन्सा यांनी ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. गिलबर्ट मेंडोन्सा यांच्या पाठिंब्यामुळे विजयाच्या मताधिक्यात मोठी वाढ होईल असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. माजी आमदार गिलबर्ट मेंडोन्सा हे मीरा भाईंदर शहराचे अनेक वर्ष नेतृत्व करत आहेत. शहरात एक व्यक्ती म्हणून गिलबर्ट मेंडोन्सा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. श्री मेंडोन्सा यांच्या पाठिंब्यामुळे आपला विजय अधिक सोपा झाला असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. यावेळेस ठाण्याच्या माजी महापौर सौ मीनाक्षी शिंदे तसंच मीरा भाईंदरच्या माजी महापौर कॅटलिन परेरा आणि पदाधिकारी उपस्थित होते. मीरा भाईंदर येथे उपमुख्यमंत्री आणि महायुतीचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभा संपन्न झाली. या प्रचारसभेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या हिंदुत्वाचा वसा घेऊन स्थापन झालेल्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या प्रचारसभेला सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह महायुती सरकारवर ठाम विश्वास असणाऱ्या नागरिकांनी तुडुंब गर्दी केली होती. या गर्दीने महायुती सरकारवर असणारा विश्वास अधोरेखित करून विकासाचा धनुष्यबाण आमच्या हातात सोपवण्याचा ठाम निर्धार केला असल्याचं यावेळेस श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावेळेस अभिनेत्री रुपाली गांगुली तसंच खासदार प्रतापजी पाटील चिखलीकर, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, आमदार प्रताप सरनाईक आदी उपस्थित होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.